जवाब दो. एकनाथ शिंदे.
गृहमंत्र्यांना हाकला, बलात्कार झाल्यावर न्यायासाठी आंदोलन करणं चुकीचं आहे काय? बलात्काराविरुद्ध आंदोलन करायला हवं तर आम्हाला जेलमध्ये टाका किंवा फाशी द्या. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ पुण्यात सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत शरद पवार गटाकडून हे आंदोलन करण्यात आलंय.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये क्राईम हा वाढलेला आहे, हे मी म्हणत नाही आहे, सरकारी डेटा म्हणतोय की महाराष्ट्रात प्रचंड क्राईम वाढला आहे. हा केंद्राचा जो रिपोर्ट असतो त्याच्यात दिसतो सातत्याने. मग पोर्शची महाराष्ट्रात झालेली, मग पुण्यात झालेली घटना असेल, ड्रग्ज असतील, कोयता गँग असेल, ही पुण्याची सगळी पार्श्वभूमी. आणि क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या विरोधात होणारे ह्या सगळ्या ज्या घटना आहेत त्या प्रचंड महाराष्ट्रात वाढताना दिसत आहेत. मी बदलापूरला आणि महाराष्ट्रात किंवा देशात कुठेही अशी जी घटना होते त्याचा जाहीर निषेध एक समाज म्हणून आपण सगळे करतो. विषय अतिशय संवेदनशील आहे, पण ज्या पद्धतीने तो हाताळला गेला हे अतिशय दुर्दैवी आहे. काल जेव्हा लोक रस्त्यावर उतरले तेव्हा या सरकारला जाग आली आणि तुम्ही बघा की या सगळ्या घटनांमध्ये एकीकडे दोनशे कोटी रुपये खर्च करून हे सरकार फक्त जाहिरातबाजी, इलेक्शन म्हणजे लोकसभेच्या इलेक्शन नंतर त्यांना त्यांच्या बहिणी लाडक्या झाल्या एकतर, आणि त्यानंतर दोनशे कोटी रुपये खर्च करून त्यांनी <coughs> जाहिराती केलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रात पंधराशे रुपये देऊन लाडकी बहीण योजनेचा. तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल मी पाहिलं एका महिलेची वेदना, त्या बदलापूरच्या महिला काय म्हणत होत्या की या सरकारचे पंधराशे रुपये आम्हाला नको, आम्ही सरकारला दोन हजार रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. हे कालची भूमिका अनेक महिलांची व्यथा, दुःख हे आपण सगळ्या माध्यमांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात पोहोचलेलं आहे. आज महिला सुरक्षितता आणि नागरिक सुरक्षितता हे अतिशय गंभीर विषय झालेले. मला सरकारला दोन तीन प्रश्न विचारायचे. शक्ती कायदा जो महाविकास आघाडीच्या काळात आणला होता त्याचा पुढे काय झालं? तो महिला सुरक्षिततेसाठीच आणला होता ना कायदा, त्याचा या सरकारने काय केलं? आणि या सरकारचा धाक हा अशा लोक जे बलात्कारी आहेत किंवा महिलांवर जे अन्याय करतात त्यांच्यावर कसा नसतो? यांचा धाक फक्त income tax, C B I, E D यापुरतंच सीमित आहे. म्हणजे घरं फोडा, पक्ष फोडा, भीती दाखवा एवढंच करतात. या नराधामांच्या विरोधात या सरकारला किंवा सरकारची भीती ही कुणालाच वाटत नाही. सातत्याने गेल्या आठवड्याभरात सात केसेस आलेल्या आहेत, त्या तुमच्याच माध्यमातून आमच्याकडे आलेल्या आहेत किंवा पोलीसकडून ज्या वर्तमानपत्रात ज्या बातम्या आल्या आहेत त्याच्याकडून हा सगळा डेटा आमच्याकडे येतो. आता मला एक गोष्ट सांगा की या संपूर्ण कालच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये संस्था कुणाची आहे ह्याच्यात मला पडायचं नाही, पण जर संस्थेची कंप्लेन आली होती तर याची नोंद या राज्याच्या शिक्षण मंत्रालयाने का नाही घेतली? त्याच्यावर कुठली ॲक्शन का शिक्षण मंत्रालयाने घेतली नाही? जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिक्षण मंत्री जागे झाले, जेव्हा आंदोलन झालं तेव्हा दिल्लीमध्ये जास्त असणारे राज्याचे गृहमंत्री, त्या टीव्हीवर मी बाईट्स बघते, महाराष्ट्रात घटना घडते पण बाईट दिल्लीवर नाही. त्यामुळे गृहमंत्री हे कदाचित पार्ट टाइम काम महाराष्ट्र करतात, कारण का ते दिल्लीत जास्त असतात असं एकूण दिसतंय. हे प्रचंड वेदना देणारी कालची घटना झालेली आहे. ज्या पद्धतीने पोलिसांनी म्हणजे एखाद्या पोलिसाला तिथून काढून हा प्रश्न सुटणार नाहीये. वकील ही त्यांनी तातडीने दिलेला आहे, पण वकील हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते ना मला वाटतं लोकसभेला. ठीक आहे, आता मला त्याच्यात राजकारण आणायचं नाही. उज्ज्वल निकम एक चांगले वकील आहेत, पण वकील द्यायचं काम संस्था चालकांनी लावलेला उशीर, शिक्षण खात्याने केलेली म्हणजे दुर्लक्ष किंवा पोलीस यंत्रणेने केलेलं दुर्लक्ष, या सगळ्या गोष्टीची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. पण पोलिसांच्या बदल्या करून प्रश्न सुटणार नाही. ही नैतिक जबाबदारी गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे. आणि मला असं वाटतं की नैतिकतेच्या आधारावर नैतिकतेच्या आधारावर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घ्यावी. त्या बिचाऱ्या पोलिसाच्या मागे लावून बदल्या करून गृहमंत्र्याची जबाबदारी सुटत नाही. या सगळ्या कृती, आणि एक नाहीये, अनेक दिवस मी म्हणते की महाराष्ट्रात क्राईम वाढतोय, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
काही उपमुख्यमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पण राजीनामा
ताई, काल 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 पोलिसांनी काल पोलिसांनी आज.
सगळ्यांचे सगळ्यांचे प्रश्न ते एकेकाने.
उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा द्यावा असे फ्लेक्स तुमच्या आंदोलनात पाहायला मिळतात. तुमची मागणी का उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा?
ते या ठिकाणी सरकार म्हणून स- तिघांची संयुक्त जबाबदारी आहे. त्याच्यामुळे जर हे सरकार लाडक्या बहिणींना पैसे वाटत असताना एकीकडे महिलांवर अत्याचार करत करत असताना पोलीस खात्याला या ठिकाणी चुकीचा नका पाठिंबा किंवा आश- आशीर्वाद देत असेल आणि आरोपींना मोकाट सोडत असेल तर या ठिकाणी या तिन्ही नका प्रमुखांनी म्हणजे मुख्यमंत्री असेल किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असेल यांनी राजीनामा द्यायलाच हवा.
आणखीन एक मागणी मी त्याला सांगेन की पॉर्शची घटना, ज्या क्रूर पद्धतीने त्या दोन मुलांची हत्या झाली, हे पुणे नाही, महाराष्ट्र नाही, देश विसरला नाही. त्या कृतीमध्ये रक्ताचे सॅम्पल्स मिक्स अदली बदली करण्याचं पाप या प्रशासनाने केलेलं आणि याला पूर्णपणे त्याच्या मागे जी राजकीय शक्ती आहे त्याच्या जीवावर हे चाललेलं आहे. आपल्या ससून हॉस्पिटलमध्ये लोक पळून जातात. माझं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये आज महिलांची सुरक्षितता, मी पुन्हा तोच मुद्दा म्हणते, आज महिला म्हणतायत आम्हाला तुमचे दीड हजार रुपये नको, आम्ही दोन हजार रुपये देतो, पण आमच्या महिलांना सुरक्षित ठेवा, आमच्या लेकी सुनांना सुरक्षित ठेवा. हे भाव ही महिलांची भावना वार.